नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या 26 डिसेंबरला म्हणजे मंगळवारी आलेली आहे dattajaynti. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमासुद्धा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशीच मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. आपल्या पुराणामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की पूर्वीच्या काळी भूतलावरती स्थूल व सूक्ष्म रूपात असुरी शक्ती मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या आणि त्यांना दैत्य म्हटलं जात होतं. तर अशा वेळी देवगणांनी त्या आसुरी शक्तीला नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले, परंतु ते असफल झाले होते. आणि तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला आणि त्यानंतर दैत्य हे नष्ट झाले आणि तो दिवस dattajaynti म्हणून साजरा केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेपेक्षा 1000 पटीने जास्त कार्यरत असतात. यामुळे या दिवशी तुम्ही जेवढी सेवा करशाल, जेवढी उपासना करशाल, जेवढे उपाय करशाल त्यात तुम्हाला जास्तीत जास्त लाभ मिळत असते, जास्तीत जास्त फळ तुम्हाला प्राप्त होत असते. यामुळे या दिवशी आपल्या दत्तांची सेवा तर करायची आहे, पण काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या मुलांसाठी उपाय सांगणार आहे, अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. यामुळे बघा, आपल्या लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न, संकट सर्व काही दूर होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात अगदी भरभरून प्रगती होईल. मग ती अभ्यासात असेल, नोकरीत असेल किंवा व्यवसायात असेल, प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी dattajaynti तर आहे, परंतु पौर्णिमासुद्धा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आहे. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मीला समर्पित केला जातो आणि या दिवशी बघा, ही पौर्णिमा आहे मार्गशीर्ष महिन्यातील. आणि मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिची भक्ती आणि सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. तर बघा, हे दोनही दिवस अतिशय शुभ योग हा तयार झालेला आहे आणि यावरतीच आपल्याला हा मुलांसाठी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
मुलं खूप हट्टीपणा करतायत, चिडचिडेपणा करतायत किंवा मुलांना काही दोष लागलेले आहेत म्हणून मुलांचं कोणत्याही क्षेत्रामध्ये मुलांची प्रगती होत नाही. काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होतात, परंतु आता मुलं हुशार नाही आहेत, सांगितलेलं ऐकत नाही. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल असावं, मुलांनी भविष्यात खूप प्रगती करावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. कोणतेच असे आईवडील नाही की त्यांना आपल्या मुलाची प्रगती हवी नको असते. सगळ्याच आईवडिलांना मुलांची प्रगती व्हावी असं वाटतं, म्हणून आईवडील भरपूर मुलांसाठी प्रयत्न करतात, कष्ट करतात, हवे होईल तेवढे प्रयत्न आईवडील आपल्या मुलांसाठी करत असतात. मग हे प्रयत्न जेव्हा तुम्ही मुलांसाठी करत असतात किंवा मुलंसुद्धा प्रयत्न करत असतात त्यांची काहीतरी प्रगती होण्यासाठी, अशा वेळी मुलांच्या सोबत त्यांच्या नशीब असणं हे खूप महत्त्वाचं असतं. मुलांना त्यांच्या नशिबाची साथ जर मिळाली तर मुलं कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती करत असतात. तर ही नशिबाची साथ मिळावी, मुलं जे पण काही प्रगती करतात तर त्या प्रगती त्यांची भरभरून व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय फक्त आपण दत्त जयंतीच्या दिवशीच करू शकतो. योगायोगाने पौर्णिमा आहे बघा, कारण की पौर्णिमेच्या दिवशीच dattajaynti येत असते, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी, म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आई वडील सुद्धा मुलांसाठी करू शकतात, मुलं स्वतःसाठी सुद्धा करू शकतात किंवा मुलं बाहेरगावी हॉस्टेलला असेल तरीही आई वडील आपल्या मुलांसाठी हा उपाय आपल्या स्वतःच्या घरामध्ये सुद्धा करू शकतात. असं नाही की मुलं हे आपल्या समोरच असायला हवे, असले तर अतिशय उत्तम, नसेल तरी सुद्धा तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकतात. दोन मुलं असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर तुम्हाला उद्या सकाळी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यावरती छान मूर्ती असेल छान अभिषेक करा. जर फोटो असेल तर फोटोवरती पाणी शिंपडून स्वच्छ पुसून काढा आणि तो आपल्या देवघरामध्ये व्यवस्थित ठेवा. त्यांना पिवळ्या कलरच्या वस्तू अर्पण करा, जसे की पिवळी फुलं, पिवळे नैवेद्य म्हणून मिठाई किंवा फळं तुम्ही अर्पण करू शकतात. तर त्यांना पिवळ्या वस्तू ज्या आहेत त्या अतिशय प्रिय आहेत दत्तगुरूंना, तर त्या अर्पण करा आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जेव्हा आपण कुठलाही उपाय करत असतो ना, त्या अगोदर त्या गुरूंची, त्या देवतांची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं आणि यानंतर उपाय करायचे असतात, जेणेकरून त्यांची कृपा जी आहे ती आपल्या उपायांवरती प्राप्त होईल आणि आपले उपाय हे यशस्वीरित्या पार पडतील किंवा त्या उपायांचं आपल्याला फळ प्राप्त होईल. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. जे तांब्याचं तामण असतं तेच तुम्हाला घ्यायचं आहे. त्याला आपण तांब्याचं ताट असं सुद्धा म्हणतो, ज्यामध्ये आपण देवांना स्नान घालतो. तर ते तांब्याचं ताट तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून काढा व्यवस्थित त्याला आणि यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं आहे.
आणि यानंतर एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा जर तुम्हाला मातीचा घेता आला तर अवश्य घ्या, नाही मातीचा घेता आला तर काहीच हरकत नाही, तुमच्याकडे ज्या पण धातूचा असेल त्या धातूचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला लाल वात लावायची आहे, म्हणजे लाल जो कलावा असतो ना, लाल पिवळा, त्याची तुम्ही वात लावू शकतात. किंवा तुम्ही काय करा, एक लांब कापसाची वात बनवा आणि त्याला थोडंसं कुंकू लावून ती वात सुद्धा तुम्ही लाल बनवू शकता. तर लाल वात या दिव्यामध्ये आपल्याला लावायची आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या ताटामध्ये ज्या तामणामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे तर त्या पाण्यामध्ये हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि यानंतर हे ताम्हण जे आहे ते आपल्या देवघरामध्ये असणारे दत्तगुरू असतात, दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा बघा श्री स्वामी समर्थ यांचाच एक अवतार आहे, तर त्यांचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तर तिथे हे ताम्हण आपल्याला संपूर्ण दिवस आणि रात्रभर ठेवायचं आहे. आणि यामधला दिवा जो आहे तो सुद्धा आपल्याला एकदा लावल्यानंतर ना तो आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत भिजू द्यायचा नाही. काही कारणास्तव जर दिवा भिजला तर हरकत नाही, पुन्हा दिवा प्रज्वलित करा. मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका तुम्हाला न आणता हा दिवा तुम्हाला पुन्हा लावायचा आहे. यानंतर या दिव्याच्या तुम्हाला पाया पडायचा आहे. आई वडिलांनी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या नोकरीमध्ये त्यांना यश मिळण्यासाठी, अभ्यासात प्रगती होण्यासाठी आई वडिलांनी त्या दिव्याच्या प्रार्थना करून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपली जे मुलं असतील आपल्यासोबत तर मुलांनासुद्धा त्या दिव्याच्या पाया पडायला लावा. मुलांनासुद्धा तुम्ही प्रार्थना करायला लावू शकतात. त्याचबरोबर आता मुलं हॉस्टेलला आहे तर मग हा उपाय कसा करायचा? मुलं हॉस्टेलला असले तरीसुद्धा आई वडील किंवा आजी आजोबा हा उपाय आपल्या मुलांसाठी घरी सांगितल्याप्रमाणे करू शकतात. त्याचबरोबर घरामध्ये दोन मुलं आहेत तर मग दोन मुलांसाठी वेगळे उपाय करायचे का? नाही, दोन मुलांसाठी तुम्ही एकच उपाय करू शकतात. दोन मुलांसाठी वेगवेगळे उपाय तुम्हाला करायची गरज नाही. दुसऱ्या दिवशी काय करायचं? आता रात्री हा दिवा दिवस आणि रात्र आपण तसाच ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी तो दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि त्यामधलं जे पाणी आहे, त्या ताटामधलं जे पाणी असणार आहे तर ते तुम्ही मुलांना जेव्हा आंघोळ घालणार आहे तर ते पाणी मुलांच्या आंघोळीमध्ये टाकून मुलांना आंघोळ घालायची आहे. आता मुलं बाहेर गावी असेल तर मग आंघोळ घालता येणार नाही, काहीच हरकत नाही. ज्यांची मुलं जवळ आहे तर त्यांनी घाला, ज्यांची मुलं जवळ नाही त्यांनी तुळशीला अर्पण केलं किंवा इतर झाडांना अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. तर असा हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे आता तुमच्या घरामध्ये तुमचे पती असेल, नोकरीमध्ये त्यांना प्रगती होत नसेल, नोकरी प्राप्ती होत नसेल, त्यांचा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तरी तुम्ही तुमच्या पतीसाठी सुद्धा हा उपाय करू शकतात. प्रगतीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, यामुळे तुम्ही त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.